आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाज आक्रमक झाल्याचे दिसून येते. शनिवारी Manoj Jarange आणि लाखो marathi बांधव आरक्षणासाठी मुंबईला निघाले. त्यामुळे सरकारची यामध्ये मोठी कोंडी झाली असून सरकार त्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे. अशामध्येच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Manoj Jarange patil विरुद्ध मोठं वक्तव्य केलंय. या मराठा आरक्षणाचा परिणाम मुंबईवरती होण्याची दाट शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सर्व प्रक्रिया चालू आहे, तरी देखील Manoj Jarange patil आपल्या मोर्चावरती ठाम राहिले. त्यामुळे सरकारमधील काही नेत्यांनी Manoj Jarange पाटलांशी चर्चा न करण्याची भूमिका घेतली आहे. राज्य सरकार यांच्यामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे Jarange पाटलांचे एकनाथ शिंदेशी चर्चा करण्याची पूर्ण दारं बंद झाली आहेत. शिंदेच्या या निर्णयासाठी राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप यांच्या मंत्र्यांचे एकमत झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांनी देखील मोठं वक्तव्य केलं आहे. सरकार सकारात्मक विचार करतंय, यासाठी Manoj Jarange पाटलांनी थोडा धीर धरावा.